पालघर जिल्ह्यातील विरार येथे एका 4 मजली इमारतीचा भाग कोसळून मोठी दुर्घटना घडली. बुधवारी 27 ऑगस्ट रोजी रात्री 12च्या सुमारास घडलेल्या या हृदयद्रावक घटनेचा मृतांचा आकडा आता 17वर पोहोचला आहे. मृतांमध्ये एका मायलेकाचाही समावेश आहे. या दुर्घटनेत 9 जण गंभीर जखमी झाले असून बचावकार्य अजूनही युद्धपातळीवर सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मृतांच्या कुटुंबियांना 5 लाख रुपयांची भरपाई जाहीर केली आहे. वसई विरार पोलिसांनी या इमारतीच्या संबंधित बांधकाम व्यावसायिकेला अटक केली आहे. निलेश राणे असे या बिल्डरचे नाव असून त्याच्यावर MRTPच्या कलम 52, 53, 54 आणि BNS 105 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विरारमधील मोरेगाव येथील रामू कंपाऊंडमधील रमाबाई अपार्टमेंट या इमारतीचा मागील बाजूचा भाग अचानक कोसळला. ही इमारत 2012मध्ये बांधली गेली होती, मात्र ती पूर्णपणे बेकायदेशीर होती. घटनेनंतर तातडीने NDRF आणि अग्निशमन दलाच्या 2 टीम बचाव कार्यासाठी घटनास्थळी दाखल झाल्या आहेत. सुरुवातीला अरुंद रस्ता असल्यामुळे मोठ्या मशीन्स घटनास्थळी पोहोचू शकल्या नाही. त्यामुळे ढिगारा हाताने काढण्याचे काम सुरू होते. आता मशीनची मदत घेऊन काम वेगाने सुरू आहे. या घटनेनंतर वसई विरार महानगरपालिकेच्या तक्रारीवरून पोलिसांनी इमारतीच्या बिल्डरला ताब्यात घेतले आहे. या दुर्घटनेत इमारतीच्या 50 फ्लॅटपैकी 12 फ्लॅट असलेला भाग कोसळला. महानगरपालिकेने स्पष्ट केले आहे की इमारत बांधण्यासाठी कोणतीही परवानगी घेतली नव्हती. या दुर्घटनेमुळे अनेक कुटुंबे बेघर झाली आहेत. त्यांना चंदनसर येथील समाज मंदिरात तात्पुरता निवारा देण्यात आला आहे. तेथे त्यांच्यासाठी जेवण, पाणी आणि इतर आवश्यक वस्तूंची व्यवस्था करण्यात आली आहे.